अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, माजी मंत्री, काँग्रेस कमिटी माजी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय माणिकराव ठाकरे साहेब यांना अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीतर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आमचे नेते श्री माणिकराव ठाकरे साहेब यांचे कार्याचे जेवढे कौतुक केले तेवढे कमी पडणार आहे. सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी दिवस रात्र झटणारे, सर्वसामान्याच्या जनतेच्या हाकेला ओ देणारे असे आमचे नेते माननीय श्री माणिकराव ठाकरे साहेब आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना स्वास्थ्य, समृद्धी व दीर्घायुष्य प्रदान हो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. महाविकास आघाडीचे पदाधिकारी दिग्रस येथे आज एकवटणार. माणिकरावांचा वाढदिवस तर खासदार संजय देशमुखांचा सत्कार होणार. विधानसभेची रणनीती ठरण्याचा अंदाज. आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस व खासदार संजय देशमुख यांचा सत्कार सोहळ्याचे औचित्य साधून महाविकास आघाडीचे दिग्रसचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र येणार आहे. वाढदिवस व सत्काराचे औचित्य जरी असले तरी माणिकराव ठाकरे व खासदार संजय देशमुख येणाऱ्या विधानसभेच्या रणनीतीबाबत पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील अशी अपेक्षा आहे. दिग्रस विधानसभेवर महाविकास आघाडीच्या घटक पक्षापैकी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारीवर दावा ठोकलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने उमेदवारीबाबत जरी दावा ठोकला नसला तरी यवतमाळ जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते ख्वाजा बेग यांची सुद्धा दिग्रस मतदारसंघाबाबत चाचपणी सुरू आहे. तर यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांनी जिल्ह्यातील सातही जागावर विधानसभेकरिता दावा ठोकला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी दिग्रस विधानसभा मतदारसंघासह 4 जागेवर दावा ठोकला आहे. एकंदरीतच आजच्या दिग्रस येथील कार्यक्रमात विधानसभेकरिता तयार राहण्याच्या सूचना देण्यात येतील हे गृहीत धरून कार्यकर्ते कार्यक्रमाला येणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.